आणि गाईस बघा, पाऊस आलेला आहे. इकडं रस्ता सगळा पाणी पाणी झालाय ना दिद्या? गाईस, पाऊस कसा आहे बघा, अर्ध्या रस्त्यात पडतोय आणि अर्ध्या रस्त्यात पडत नाही. आता आमच्या तिकडे पाऊस नव्हता, वारा वारा होता भरपूर आणि आता इकडं पाऊस पडतोय पळस्पे फाट्यावर. आणि गाईज, आम्ही आलेत पनवेलला वडाले तलावाजवळ आणि पिहू आता भेटते आम्हाला, बघूया. पनवेल महानगरपालिका, वडाले तलाव. हं? काय बोलते? इथंच इथंच. आमचे पो <laughs> ऐ आ आ बीप लावले का? आ बीप लावले? कोणी लावले? हा.
नाही येत तू.
तू नाही येत ना? नाही येत ना? हा? नाही येत? हा.
ए, येते का नाही?
काय बोलते? मम्मीला नको बोलते.
हो.
मी येऊ का?
बोल.
नो.
नाही.
येते ना मी.
येऊ दे का?
येऊ?
येऊ दे मम्मीला.
नो बोल तिला.
<laughs> बाय कर, चल मग बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय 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 कर. बोल, आम्ही चायो घरी, बोल, घरी चायो. हा.
Okay okay.
हो ते आता आता येणार नाही सांग. आता येणार नाही सांग.
चमणे.
आता येणार नाही सांग, मम्मीला सांग, येणार नाही सांग.
नाही.
घरीच राहीन होते. हा, जायचं ना आता? कुठे जायचं बाबू? कुठे जायचं?
पिझ्झा.
पिझ्झा.
पिझ्झा खायला जायचं. चला.
पिझ्झा कुठं देणार?
काय बोलते पू? हा, आणि
पिझ्झा.
का नाही घेत बोलत, नाही घ्यायचं बोलत. हा, पाहिजे तुला? हो. इकडे बघ, इकडे बघ बाबू, बाबू, हे बाबू. दीदीचा आणि तिचाच चाललाय काय? हा, हे बघ आणि ते बघ. हा. आम्हाला आमचे काकी भेटले. चला, बाय बाय. पनवेल मध्ये बघा कसली भारी नवऱ्याची गाडी सजवली. मस्त मस्त, एक नंबर मर्सिडीज. हा, मोर मोर, पोरी बोलतात मोर. काय मस्त समोसा नाही, मोर. सायकल बघ, सायकल बघ, इकडे बघ, दुकानात बघ सायकल. हा दीदी, सायकल पाया पड. हा, महाराजांच्या.
कुणाचा नाही.
इकडं बाबू काय करते?
10.
चेंज मारते ना. आणि पाऊस किती आलाय सांग गाईजला. पाऊस आलाय भरपूर सांग. बोल गाईज, भरपूर पाऊस आलाय सांग.
झालीच.
तू खाली वाकून काय करते? गाईज पाऊस बघा किती आलाय. दाईना
नाही ना, इथं पूर आला दाखव.
हा? इकडं पूर आला हो.
पूर आला बाजूला.
पलस पाट्याला लगेच पूर. पाऊस आला मग पाणी साचतो ना बाय.
नाही पाणी.
हे बघ भरला लगेच पाणी पाणी. हा
तिथे बाबी.
<laughs> इथं भैया बहीण हा इथं भैया इथं भाभी होते.
हा. हा.
हा हा चला कुठं जायचा?
चला. हा, पिझ्झा आणाया.
हो नाही आणायचं.
हा.
बाबा बोलतात पिझ्झा
हानाचे.
नाही आणायचा, नाही आणायचा.
हानाचे.
तुला नको आहे ना?
हानाचे.
आणायचे.
हा.
चला मग जाऊ जाऊ.
तू तुला नको आहे.
माझा
हा
बिजी तिथं.
भिजीन ना पावसात पोहाक ना, कपडे भिजीन ना.
हा.
आता पाऊस आला तर काय करायचं आता? कपडे भिजीन बाबूचे. तुने आणले दुसरे कपडे? नाही आणले ना? खांद्यावर ठेवले. हा मग आता कोण आणेल आता?
छत्री आणायचा.
हा छत्री आणायचा?
छत्री आणायचा.
कोण आणेल छत्री?
हा.
हा हा नवीन घ्यायची.
नवीन घ्यायची सांग.
हा.
हा हा चला नवीन घेऊ. हा इकडं पाणी बघा लगेच भरला. लगे बाबू का आला दही का तुला दही झाला ना? गाईत आमची बाबू आजी बाई कशी बाई कशी आजी बाई ना पै डायरेक्ट ढपकन खाली ना. आणि तिथे असते ना. आणि बाबू पण असते.
तिला पोचकले मी.
मागून पुढं तिचा. हा एक ठिकाणी नीट बसत नाही. हा
डीमार्टला जायला बघ.
बापरे, डीमार्टला झाला पण पॅक आहे ना सगळीकडे. गाईस पावसामुळे लोक बघा कसे थांबलेत तिकडं आडोशाला.
आता थोडा बाबा बंद करा ना आता.
मी सांग.
आणि आम्ही गाडीत बसू.
काय बोलते बू? आपण गाडीतच बसायचा का?
नाही.
डीमार्टला नाही जायचा? शॉपिंग करायला नाही जायचं डीमार्टला? शॉपिंग करायला नाही जायचं डीमार्टला? हा जायचं ना मग.
जायचा.
मग बाबांना कशी बोलते तुम्हीच पिझ्झा आणा. हा आपण पण जाऊ चला. हा खेल निस्ते खेल चालले, गाडीत पण खेल चाललेत त्यांचे.
हे बघ कसा चढतोय.
हा
तुझा बीजिंग.
मी भिजीन ना मग भिजू दे, मला आवडते भिजीन.
हा. तू बाबा मी
हा बाबा पण भिजीन का?
मी तू दीदी बाबा
हा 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 काय करीन?
बीजिंग.
ये पावसात भिजीन ये कर. <laughs> चिची.
याचा
हा सेंट ठेवून दे आता, सेंट ठेवून दे आता.
सरळ जायचं, थांब जरा.
जायचं आपल्याला ना, ठेवून दे सेंट. हा. गाड्यांची लागले ट्रॉफिक ब्रिज खाली ना,
भेजा भेजा.
तू बाबांच्या मांडीवर बसते.
फुल ट्रॅफिक. इकडं पण ट्रॅफिक, इकडं पण ट्रॅफिक आणि आम्हाला तर
हो, भिजलंय.
बिजी बिजी बिजी.
जायला रस्ता.
आता आतमध्ये जायला डीमार्टच्या बाबाला.
फायनली पाऊस पण दमला आणि आता ट्रॉफिक पण कमी झाली ना. बघ आपल्याला आतमध्ये जायला बाबू पाऊस थांबला बघ, थांबला बघ, पाऊस पडत नाही बघ, ऊन आला बघ, बाहेर दिसला ना, ऊन आलाय ना. चला.
हा.
ऊन पाऊस पडतोय, ऊन पाऊस, ऊन पाऊस पडतोय गाईस बघा.
कोण पाऊस?
ऊन पाऊस काय बोलते, ऊन पाऊस.
कोण
चला हा ऊन पाऊस.
पाऊस?
ब्रेक्स नाही टाकला.
म्हणजे चालू झाला.
काय खाला पिऊ?
पिझ्झा.
पिझ्झा. गाईज इकडे बघा दोन पिझ्झा मागवले होते ताई, त्यांचा पिझ्झा खाऊन आता आमचं पण खायला घेतला ना. हा पिझ्झा पिझ्झा या पिझ्झा खा. आमचा फार थंड झाला. थोडी एक कंप्लेंट होती आमची, ती घेऊन घेतो डीमार्ट मध्ये. तर ती कंप्लेंट पूर्ण करोसपर्यंत आमचा पिझ्झा गार झाला ना.
आता पिऊ कशी? मम्मी, मम्मी, असं वाटतंय का मला का मी स्वप्न बघतो?
काय बाबू?
रोज रोज वाटतं स्कूल मध्ये पण.
स्वप्न बघते का? मस्त मस्त मस्त. एकदा वातावरण चेंज झालंय गाईज बघ. मला पावसाला सगळा एकदाच बघायला भेटतंय ना तिथे.
हो.
स्वतः का बाबू आता कुठे जायचं? हा आता घरी जायचं ना. ओके बाय कर गाईला.
बाबा.